अ, सर्वांना जय भीम. आजच्या विशेष भागामध्ये आपण बघणार आहोत की बाबासाहेबांनी अ, ज्या वेळेला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि अ, त्यांच्या आयुष्यातला अ, बुद्ध आणि त्यांचा भगवान बुद्ध आणि त्यांचा जो धम्म आहे, हे जे पुस्तक आहे ते अ, अतिशय महत्त्वाचं असं स्थान या पुस्तकाचं अ, मानवी जीवनामध्ये किंवा बौद्ध संस्कृतीमध्ये जे आहे अ, ते बाबासाहेबांनी या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे. आणि म्हणून या पुस्तकातले जे विचार आहेत, या पुस्तकामध्ये अ, त्रिपिटकाचा जो सार आहे तो अत्यंत साध्या आणि अ, स्पष्ट शब्दांमध्ये बाबासाहेबांनी या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. आणि म्हणून अ, या पुस्तकामध्ये आपण जर का बघितलं तर अ, बाबासाहेबांनी अ, बुद्धांच्या संपूर्ण जीवनकथेपासून तर अगदी मानवी जीवनातल्या ज्या अ, महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यावरती अ, प्रकाश टाकलेला आहे. आणि म्हणून या पुस्तकामध्ये देखील आपण जर का बघितलं तर मानवी जीवन जगत असताना बरेच साऱ्या डाऊट्स, बरेच सारे जे प्रश्न आहेत किंवा ब बरेच सारे जे शंका आहेत ते लोकांच्या मनामध्ये अ, येत असतात. मग त्या अ, मानवी ब्रह्मांडाविषयी असतील किंवा अ, मनात बऱ्याच प्रकारच्या ज्या शंका असतात त्या अशा प्रकारे उद्भवत असतात. आणि म्हणून या पुस्तकात देखील बाबासाहेबांनी अ, पुनर्जन्म नावाची जी स संकल्पना आहे किंवा जी कन्सेप्ट आहे ते या बुद्ध आणि भगवान बुद्ध आणि त्यांचा जो धम्म आहे या अ, पुस्तकामध्ये पेज नंबर तीनशे एकवीस तीनशे पंचवीसच्या मध्ये यावरती प्रकाश टाकलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांनी असं म्हटलं आहे की अ, बुद्धाला जो अभिप्रेत असणारा जो पुनर्जन्म आहे तो अ, कशा पद्धतीनं वेगळेपण आहे त्याचा. आपण जर बघितलं प्रत्येक धर्माची एक संकल्पना आहे, प्रत्येक धर्मामध्ये अ, विचार किंवा तर्क करण्याची एक विशिष्ट अशी पद्धत आहे. आणि म्हणून अ, इतर धर्मांच्या अ, निगडीत किंवा इतर धर्माच्या बाबतीत बौद्ध धर्माचा जो हा पुनर्जन्माचा जो अ, नियम आहे तो कसा वेगळेपणानं आहे असं अ, बाबासाहेबांनी या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे. आणि म्हणून याच विषयावरती आपण थोडी चर्चा अ, या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आणि म्हणून प्रत्येक जो धर्म आहे तो अ, आपण जर बघितलं तर अ, विशिष्ट प्रकारचे जे धर्म आहेत ते अ, आत्म्याचं जे रूप आहे ते मानतात. ते असं म्हणतात की मानवी जीवन ज्यावेळी एंड होते किंवा मृत्यू होतो त्यावेळी अ, त्याच्यामधला जो आत्मा आहे तो दुसऱ्या अ, शरीरामध्ये प्रवेश करतो आणि आत्मा अमर राहतो. व्यक्ती जरी निघून गेली तरी आत्मा मात्र अमर आहे, अशा प्रकारची संकल्पना आहे. आपण जर इकडे बघितलं तर अ, जसं की अ, आपण बघितलं तर अ, मुस्लिम आहेत किंवा अ, ख्रिश्चन आहेत किंवा अ, त्यानंतर जर आपण बघितलं तर जैन आहेत किंवा आपण बघितलं जे जी लोक जीव लोक आहेत यांमध्ये आत्म्याला तशा प्रकारचं स्थान दिलेलं नाही. आणि म्हणून अ, या विषयावरती अ, चर्चा करत असताना अ, बुद्ध आणि त्यांचा धम्म या बाबतीत बाबासाहेबांनी जो हा विषय मांडलेला आहे त्याची चर्चा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. या ठिकाणी अ, असं म्हटलं आहे की अ, पुनर्जन्म जो आहे तो कशा पद्धतीनं आहे असं या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे. आणि म्हणून काही ज्या संकल्पना आहेत त्या अशा म्हणतात की आत्मा अमर आहे किंवा तो मरतच नाही किंवा तो या शरीरातून त्या शरीरामध्ये जातो किंवा आपण त्याला पाहू शकत नाही किंवा धुवू शकत नाही किंवा त्याला स्पर्श करू शकत नाही, मात्र तो ट्रान्सफर होत राहतो, अशा प्रकारची एक संकल्पना आहे. आणि म्हणून शरीरातून जर का निघून तो दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो अशा प्रकारची जी संकल्पना आहे ती भरपूर साऱ्या ठिकाणी आपण पाहताना दिसतो. आणि म्हणून असं म्हटलं जातं की पुनर्जन्म सोडून नव्या जन्मात जाणे म्हणजे जवळजवळ असं म्हटलं गेलं की चौऱ्याऐंशी हजार योनींच्या माध्यमातून जे आहे गेल्यानंतर माणसाला दुःखमुक्ती होते, असं प्रकारची संकल्पना आपण बऱ्याच ठिकाणी ऐकत असतो. आणि या ब्रह्मांडातून जर का मुक्त व्हायचं असेल तर अशा प्रकारची जी स्थिती आहे ती आपणाला पार करावी लागते असं आपण ऐकत असतो. पण आत्म्याशिवाय पुनर्जन्मच नाही अशा प्रकारची जी संकल्पना आहे ती विशिष्ट ठिकाणी आपणाला पाहायला मिळते. आणि म्हणून काही लोक असं म्हणतात की तो शाश्वत आहे किंवा तो मरू शकत नाही किंवा बरेच सारे लोक आहेत ते असं देखील म्हणतात की तो नाहीच आहे किंवा असं देखील म्हणतात की तो मेल्यावरती म्हणजे हे जे शरीर आहे ते मेल्यावरती म्हणजे त्याचा एंडच होतो किंवा अशा प्रकारच्या संकल्पनाच घडत नाही. एकदा व्यक्ती निघून गेली की त्या ज्या संकल्पना आहेत त्या ठप्प होतात. आणि म्हणून बुद्धांच्या काळामध्ये देखील उच्छेदवाद आणि जो शाश्वतवाद आहे या दोन प्रकारची जी लोकं होती त्या या लोकांमधली जी दरी आहे ती देखील आपणाला त्या ठिकाणी दिसून येते. आणि म्हणून एकही काही लोकांनी असा बुद्धांना देखील आरोप केला आहे की बुद्ध हे शाश्वतवादी होते का की उच्छेदवादी होते का, अशा प्रकारचे प्रश्न देखील त्यांना विचारलेले आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टींचा जो सारांश आहे तो बाबासाहेबांनी भगवान बुद्ध आणि त्यांचं धम्म या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी या पुस्तकाचं जे मार्मिक असं महत्त्व आहे ते इतरांपर्यंत पोहोचलं पाहिजे किंवा या हा हे जे पुस्तक आहे ते इतरांनी देखील वाचलं पाहिजे. आणि याच्यातलं जे पुनर्जन्माविषयी ज्या संकल्पना आहेत त्या बाबासाहेबांनी मांडलेल्या त्या आपणाला इतरांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेब या पुस्तकामध्ये असं स्पष्ट क्लिअर कट लिहित आहेत की संपूर्ण जग जे आहे ते परिवर्तनशील आहे. म्हणजे प्रत्येक क्षणी मानवी जीवनामध्ये ज्या आहेत त्या ज्या घटना आहेत त्या सतत बदलत राहतात. निसर्गाच्या नियमाप्रमाणे मनात येणारे जे विचार आहेत किंवा घडत जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या परावर्तित होतात. म्हणजे एक एक गोष्ट आहे ती दुसऱ्यामध्ये परावर्तित होते किंवा संपूर्ण ब्रह्मांडाचा जो हवामान आहे किंवा जो परिणाम आहे तो एका गोष्टीचा दुसऱ्या गोष्टींवरती होत असतो. आणि म्हणून या ठिकाणी असं म्हटलं आहे की जी बदलण्याची जी प्रक्रिया आहे किंवा जी परिवर्तनशील जी प्रक्रिया आहे किंवा एका गोष्टीचा दुसऱ्या गोष्टीचा असलेला संबंध आहे, ही बदलण्याची किंवा ही एका गोष्टीचा परिणाम दुसऱ्या गोष्टीशी कसा साधला जातो, ही जी प्रक्रिया आहे ती ब्रह्मांडामध्ये सतत घडत राहते असं बाबासाहेबांनी या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून गतिशीलता किंवा जी प्रक्रिया आहे तो निसर्ग नियम आहे किंवा ते निसर्गचक्र आहे असं या ठिकाणी बाबासाहेबांनी मांडलेलं आहे. आपण जर बघितलं तर भरपूर साऱ्या ठिकाणी आपण बघितलं तर जे डोंगर आहे ते तुटतात किंवा दगड आहे ते तुटतात किंवा मोठे मोठे डोंगर रगडून जातात किंवा त्याची जी माती आहे त्याची झीज होते. आणि म्हणून हे जे विश्वामधले या ज्या भौतिक गोष्टी आहे किंवा ज्या जडत्व आहेत त्या घर्षणाच्या माध्यमातून अशा अशा विनाशाकडे जातात किंवा बदलण्याकडे जातात असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि म्हणून मोठ्या मोठ्या सायंटिस्ट लोकांनी देखील असंच म्हटलेलं आहे की जो बदलण्याचा जो नियम आहे, जो चेंज होण्याचा जो नियम आहे, जो परावर्तित होण्याचा नियम आहे किंवा हळूहळू हळूहळू घर्षण होऊन बदलण्याची जी प्रक्रिया आहे ती अनित्य आहे किंवा ते घडत राहते किंवा असंख्य कल्प जरी लोटून गेले तरी हा जो नियम आहे तो सतत पुढे निसर्गामध्ये चालू राहत असतो. आणि म्हणून हे शास्त्रज्ञांनी देखील या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेब नेमका कशा प्रकारे किंवा बुद्धिझममध्ये भगवान गौतम बुद्धांनी कशा प्रकारे पुनर्जन्माची जी संकल्पना मांडलेली आहे ती आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. आपण जर बघितलं तर या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी क्लिअर कट लिहिलं आहे की पुनर्जन्म कुठल्या व्यक्तीचा आणि पुनर्जन्म कुठल्या वस्तूचा हे पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यावं लागेल. या ठिकाणी बाबासाहेब असं म्हणतात की म्हणजे मानवी जे शरीर आहे ते पंचमहाभूते किंवा जे पंचधातू आहेत त्यांच्या माध्यमातून बनलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे जी पृथ्वी आहे, पृथ्वी म्हणजे पृथ्वीमध्ये असणारे जे जडत्व आहे, जसं आपलं हे जे शरीर आहे ते या पृथ्वी धातूने बनलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये जे जड असं जे काही आहे त्याला पृथ्वी असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून त्यानंतर पृथ्वी आप म्हणजे जल म्हणजे जे पाणी आहे असं म्हटलं जातं की मानवी शरीरामध्ये जे जवळजवळ सत्तर टक्के पाणी मानवी शरीरामध्ये आहे आणि जे उरलेले जे तीस टक्के आहे ते हे जडत्व जे आहे त्यांनी खेचून धरलेलं आहे. आणि म्हणून जडत्व आणि जल यांचं मिश्रण म्हणजे मानवी शरीर आहे किंवा मानवी रूप आहे असं बाबासाहेबांनी यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर ते असं पुढं म्हणतात की अग्नी अग्नी म्हणजे जी ऊर्जा आहे किंवा जी उष्णता आहे ती देखील या मानवी जीवनामध्ये आहे. आणि नंतरला ते म्हणतात की वायू म्हणजे जो आपण हा श्वास घेतो निसर्गाकडून तो कधी ना कधी त्याला पुन्हा द्यावा लागतो किंवा तशा प्रकारचा निसर्ग आहे तो पुन्हा तो खेचून घेतो. आणि म्हणून पृथ्वी, आप, तेज आणि वायू. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी बाबासाहेब सांगतात की जे आपलं हे जे मन आहे किंवा आपली जी मेंदूची वि विचार करण्याची जी प्रक्रिया आहे ती ज्यावेळी एकत्र येते त्यावेळी मानवी जो जीव आहे तो तयार होतो. आणि म्हणून इतर प्राण्यांच्या बाबतीत जर का मानवाचं वेगळेपण आपण बघितलं तर बाबासाहेब स्पष्ट सांगतात की ह्या गोष्टी जर का या बदलणाऱ्या हवाना हवामानामध्ये किंवा या ब्रह्मांडामध्ये एकत्र आल्या तर त्या ठिकाणी मानवी जीवाची जी आहे ती उत्पत्ती होत असते. आणि म्हणून मनाला संपूर्ण सामर्थ्यशाली किंवा मनामध्ये असणारी जी ताकद आहे तिचं महत्त्व मानवी जीवामध्ये किती महत्त्वाचं स्थान आहे या ठिकाणी बाबासाहेब आपल्याला सांगत आहेत. आणि म्हणून पृथ्वी, आप, तेज, वायू आणि जे मन आहे या पंचधातूंनी ब बनणारा जो जीव आहे तो मानवी जीव या ठिकाणी ओळखला जातो किंवा तशा प्रकारची मनाची जी चेतना शक्ती आहे ती तयार होण्याचं काम मानवी जीवामध्ये होत असते. आणि म्हणून हे पाच धा पाच जे धातू आहेत ते जर एकत्र आले तर नवीन जीवाची आहे ती निर्मिती होत असते. आणि म्हणून संपूर्ण जे हे शरीर आहे जे पंचधातूंचं आहे त्यावरती ही जी मनाची शक्ती आहे किंवा ही जी चेतना शक्ती आहे हिचं संपूर्ण जे नियंत्रण आहे ते या शरीरावरती ठेवायचं काम ही चेतना शक्ती करत असते. आणि म्हणून या ठिकाणी बरेच सारे संदर्भ बाबासाहेबांनी या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामध्ये आपण जर बघितलं तर सारीपुत्त जे भगवान बुद्धांचे फार मोठे ज्ञानी असे शिष्य होते त्यांचा आणि महाकोटीत यांचा देखील संदर्भ बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी दिलेला आहे. त्या ठिकाणी असं म्हटलं आहे की जे चक्षु आहेत किंवा जे ज्ञात स्रोत आहेत किंवा जी घाण आहे किंवा जी जीवा आहे किंवा जी काया आहे ही महत्त्वाची भूमिका मानवी जीवनामध्ये किंवा या मानवी जीवन जगत असताना बजावण्याची भूमिका करत असतात. त्यानंतर ते म्हणतात की जी चेतनाशक्ती आहे, जे तेज आहे किंवा जी चेतना आहे ती संपूर्ण शरीरामध्ये पसरलेली आहे किंवा तिचं नियंत्रण आहे या शरीरावरती. आणि पुढे त्यांनी काही उदाहरणं दिली आहेत की ही जी जसं की आपण बघितलं तर मानवी मनाचा जो किंवा मेंदूचा जो विकास आहे तो कशा कशा पद्धतीने पुढे गेलेला आहे. आणि यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की जो कॉन्शियसनेस आहे किंवा जी चेतनाशक्ती आहे ती अशा प्रकारच्या निसर्गामध्ये घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ती कॅचअप करायचं काम करत असते. जसं की मानवाने असं म्हटलं गेलं की निसर्गामध्ये किंवा आपण जर बघितलं तर एखादी वीज पडते त्यावेळी तिची जी प्रक्रिया आहे वीज पाडण्याची किंवा जबरदस्त असते जी ऊर्जा तिच्यामध्ये असते ती मानवाने आपल्या मेंदूच्या संकल्पनेने तिला कॅचअप करण्याचं किंवा तिला बंदिस्त करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारची जी वीज आहे ती मानवाने एका वायरच्या माध्यमातून किंवा एका यंत्राच्या माध्यमातून साठवून ठेवायचं काम केलेलं आहे. आणि म्हणून ही जी वीज आहे ती या ब्रह्मांडामध्ये फार मोठी ताकदशील आहे किंवा तिला पकडून ठेवायचं काम मानवी मनाने केलेलं आहे असं बाबासाहेब म्हणतात. आणि म्हणून त्यानंतर जर आपण बघितलं की बाबासाहेब म्हणतात की हे जे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि जल आणि यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारी जी चेतनाशक्ती आहे ती जर का मानवी जीवातून निघून गेली किंवा याच्यातले एक जरी घटक निसर्गामध्ये विलीन झाला तर मानवी जीवाची जी प्रक्रिया आहे ती मृत्यूकडे जात असते. आणि म्हणून हे जे पंचधातू आहेत त्यांचं जे साम्य आहे, त्यांचे जे अंश आहेत, जे धातू आहेत ते विशिष्ट प्रमाणामध्ये एकत्रित राहिले तर मानवी जीवनाची अशा प्रकारे पुढे वाटचाल होते. आणि याच्यामधला एक जरी पदार्थ किंवा एक जरी धातू कमी झाला तर तशा प्रकारे त्याला मृत्यूकडे वाटचाल करावी लागते असं बाबासाहेब म्हणतात. आणि म्हणून स पुढे बाबासाहेब असं म्हणतायत की मन जे आहे ते संपूर्ण सामर्थ्यशाली आहे किंवा मनाचे जे चार भाग आहेत ते देखील या ठिकाणी बाबासाहेबांनी मांडलेले आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की मनाच्या माध्यमातून मानवी प्रवास जो आहे तो अनुभव करतो किंवा सुख दुःख याची आहे ती जाणीव करून घेतो. त्यानंतर आपण बघितलं की त्याच्या माध्यमातून वेदना समजून घेतल्या जातात, सुख आणि दुःखाच्या ज्या वेदना आहेत त्या समजण्याचं काम होतं. त्यानंतर संज्ञा आहे, संज्ञाला त्यांनी नाम असं म्हटलेलं आहे, म्हणजे जे हे शरीर आहे किंवा विशिष्ट अशा प्रकारचं जे शरीर बनतं त्याला नाम असं म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर संस्कार, संस्काराला अतिशय महत्त्वाचं महत्त्व त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते असं म्हणतात की संस्कार म्हणजे सवय आहे, आदत आहे किंवा विशिष्ट प्रक्रियेचा एक सारखा सारखा परिणाम होतो किंवा त्या व्यक्तीचा एक प्रभावी असा तशा प्रकारचा एक स्वभाव बनतो, त्याला त्या ठिकाणी संस्कार असं म्हटलेलं आहे. आणि या तिन्ही गोष्टी निर्माण करण्याचं काम जे विज्ञान आहे किंवा हे जे घटक आहेत ते या विज्ञानाच्या माध्यमातून तशा प्रकारे क्रिएट करण्याचं काम करत असतात. आणि म्हणून जर का या पंचधातूंमध्ये जर का ही चेतनाच राहिली नाही तर मृत्यूचं कारण ठरतं असं बाबासाहेब या ठिकाणी आपल्याला सांगतायत. किंवा हे जे शरीर आहे ते या मनापासून किंवा या चेतना शक्तीपासून अलिप्त होतं किंवा या ऊर्जेपासून बाहेर येतं किंवा ही जी ऊर्जा आहे, जी चेतनाशक्ती आहे ते सोडण्याचं काम करत असतं. आणि म्हणून जीवाची ही जी निर्मिती आहे किंवा मानवी जीव किंवा एखादा जीव घडण्याची जी प्रक्रिया आहे ती या ठिकाणी बाबासाहेबांनी सांगितलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जर का हे समूह घटक जे आहेत, जे निसर्गाचे आहेत, ते समप्रमाणामध्ये एकत्र आले, मग ते त्या ठिकाणी असं म्हटलं आहे की ते वेगवेगळ्या जीवांचे असू शकतात किंवा फार कमी शक्यता आहे, म्हणजे फार कमी शक्यता आहे म्हणजे जवळजवळ नसल्याची शक्यता आहे की ती एका धातूचे कधीच नसतात किंवा एक व्यक्ती जी निघून जाते त्याचे कधीही नसतात. आणि म्हणून वेगवेगळ्या व्यक्ती ज्या अशा प्रकारे निसर्गामध्ये त्यांचे हे धातू जे समाविष्ट होतात किंवा या निसर्गाच्या समप्रमाणात जे वातावरणामध्ये किंवा या अंशांमध्ये जे विलीन होतात त्यांचे जर का समप्रमाणात अशा प्रकारे एखादा असा जीव किंवा असे जे अंश जुळले तर पुनर्निर्मिती होते असं बाबासाहेब या ठिकाणी म्हणतात. आणि म्हणून पुनर्जन्म जो आहे तो कोणा एका निघून गेलेल्या व्यक्तीचे सर्व जीव असू शकतील याची फार कमी दाट शक्यता आहे असं बाबासाहेब या ठिकाणी म्हणतात. आणि म्हणून हे समप्रमाणात जर का पुन्हा एकदा निसर्गामध्ये एकत्र आले तर नवनिर्मिती होते, नवजीव तयार होतो असं बाबासाहेब या ठिकाणी आपणाला सांगतायत. आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे यामध्ये घडणारी जी चेतनाशक्ती आहे, यामध्ये घडणारे जे मनाच्या माध्यमातून जे संस्कार आहे, जी आदत आहे, जी सवय आहे ती मात्र पुढे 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 अशा प्रकारे त्या जीवामध्ये चालू राहते असं बाबासाहेब या ठिकाणी आपल्याला सांगतायत. आणि म्हणून चेतनाशक्तीचा मनाचा अतिशय गंभीर असा जो स्वभाव आहे, जो परिणाम आहे तो या जन्मामध्ये किती महत्त्वाचा घडतो किंवा त्याचा किती महत्त्वाचा स्वभाव आहे हे आपणाला बाबासाहेब भगवान बुद्ध आणि त्यांचं धम्म या पुस्तकामध्ये सांगताना दिसत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपणाला बघावं लागेल की पुनर्जन्मा बाबतीत जे वेगवेगळे द काही व्यक्तींमध्ये जे दोष आपल्याला आढळतात किंवा ज्या संकल्पना आढळतात त्या यामध्ये जर आपण बघितलं तर असं म्हटलं आहे की ही जी पंचमहाभूतं आहेत ती निसर्गामध्ये ज्यावेळेला विलीन होतात त्यावेळेला नवीन जन्माची प्रक्रिया पुन्हा एकदा चालू होते. आणि म्हणून ऊर्जा आणि जे मन आहे, ही चेतनाशक्ती आहे ती यामध्ये प्रचंड मोठा जो सहभाग आहे, हे हिचा जो जो भाग आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे असं मानलेलं आहे. आणि म्हणून जे संस्कार होतात, जसं की बदल होतात, जसं की आदत होते की स्वभाव होतो, हे जर आपण जर बघितलं तर आपण आपला जो आवाज आहे तो रेडिओच्या माध्यमातून कॅप्चर करायचं काम करत असतो किंवा आपण जर बघितलं तर टेलिव्हिजनमध्ये जो आवाज रेकॉर्ड केला जातो तो याचा भाग आहे असं म्हटलेलं जात आहे. तो जो आवाज आहे तो त्या व्यक्तीचा आहे, पण तो कॅचअप केलेला आहे किंवा तो रेकॉर्डिंग केलेला आहे किंवा तो टेलिव्हिजनमध्ये जो रेकॉर्ड केलेला आहे तो त्या व्यक्तीचा आहे की जी निघून गेलेली आहे ती व्यक्ती आता आपल्यात नाही, पण तिचा आवाज मात्र आपल्यामध्ये आहे. हे संस्कार आहे, जी सवय आहे, ही जी आदत आहे ते आपण कॅचअप करायचं काम करत असतो. त्यानंतर असं म्हटलं आहे की संस्कार आणि हे जे मन आहे ते मात्र पुढे पुढे चालू राहते किंवा ते पुढे पुढे ट्रान्सफर होतं असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून जो प्राण्यांचा हा जन्म आहे तो या ठिकाणी असं म्हटलं आहे की स्त्री पुरुषांची जी जोडी आहे किंवा हे जे संबंध आहे किंवा हे जे बीज आहे त्यावरती विज्ञानाच्या माध्यमातून प्रक्रिया घडून नव्या जी नव्या जी बीजाची रूपे आहेत किंवा नवा जो जन्म आहे तो निर्माण होण्यासाठी मदत होतच असते. आणि म्हणून या ठिकाणी अन्नाला खूप महत्त्व दिलेलं आहे की अन्नाच्या माध्यमातून ऊर्जा क्रिएट केली जाते आणि त्याच्या माध्यमातून शरीराला तशा प्रकारची उष्णता किंवा तशा प्रकारची ऊर्जा क्रिएट करण्याचं काम अन्नावरती अवलंबून आहे असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांनी अतिशय मार्मिक शब्दामध्ये हा जो विषय आहे तो या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामध्ये आपल्याला सांगितलेला आहे. त्यानंतर जर आपण बघितली ती जी इलेक्ट्रॉनिक जी पॉवर आहे किंवा जे ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक जी पॉवर आहे त्याला आपण चेतनाशक्ती म्हणतो किंवा तिला आपण मन असं म्हणतो. ती जसं की आपण जुडवी मुले बघतो, जो जोडी जोडी मुले बघतो, त्यांचा दिसण्याचं प्रमाण जरी सारखं असलं, दिसण्याचा रंग रूप जरी सारखं असतं, तरी त्यांच्यामध्ये असणारी जी मनाची भिन्नता आहे किंवा त्यांच्यामध्ये विचारांची जी भिन्नता आहे त्यामध्ये खूप मोठा डिफरन्स आपल्याला आढळून येतो. आणि म्हणून दिसायला जरी सेम असले तरी पण जी बाबासाहेब सांगतायत की ही चेतनाशक्ती जी आहे जी ट्रान्सफर होते किंवा जी पुढे पुढे येते तिच्यामध्ये कसे मतभेद आहेत किंवा त्याच्यामध्ये कसे दुबळेपण आहे किंवा तिच्यामध्ये कशी डिफरन्स निर्माण होतात, हे बाबासाहेब महत्त्वाचं असं उदाहरण या पुस्तकामध्ये आपल्याला सांगतात किंवा या विषयाच्या माध्यमातून आपल्याला सांगतात. आणि म्हणून हा संसा संस्कारांचा परिणाम आहे, म्हणजे जे त्यांचे वेगवेगळे विचार आहेत ते वारसातून पुढे येणारे जे संस्कार आहेत ते त्यांच्यावरती कसे परिणाम करतात याचं उत्तम उदाहरण आपणाला या ठिकाणी आढळून येतं. त्या नंतर बाबासाहेब असं म्हणतात की वारसांकडून म्हणजे मनुष्यांच्या वारसांकडून मिळाले जे नियम आहेत किंवा मिळालेला जो स्वभाव आहे तो नेहमीच अशा प्रकारे परिवर्तित होत असतो असं बाबासाहेब या ठिकाणी आपणाला सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून आपण जर बघितलं तर अशा प्रकारे मानवी जीवाची निर्मिती होण्याचा प्रकार किंवा अशा वस्तूंच्या माध्यमातून नवीन निर्मिती होण्याचा प्रयास होत असतो असं बाबासाहेब या ठिकाणी मानतात. आणि म्हणून आपण जर म्हटलं तर बुद्धाने आत्मा नाकारलेला असला तर पुनर्जन्म कसा, अशा प्रकारचे जे क्वेश्चन आपल्या मनामध्ये येतात, तर अशा प्रकारे निसर्गाच्या माध्यमातून जीव घडण्याची प्रक्रिया निर्माण होत असते. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर काही उदाहरणं दिले आहे बाबासाहेबांनी या पुस्तकामध्ये. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की जसं की आपण एखाद्या आंब्याचं रोपटं लावलं किंवा बीज लावलं तर ते जे रोपटं आहे ते मोठं होतं, त्याचं रोप होतं, झाड होतं, त्याला फुले येतात, फळे येतात आणि ही ती जी बीजं आहेत त्यांची फळं बनल्यानंतर ती पुन्हा पडतात आणि पुन्हा ती प्रक्रिया जी निसर्गामध्ये आहे ती पुढे पुढे चालत राहते. जी बीज आहे, ज्या बीजपासून फूल तयार झालं, फळ तयार झालं, ती बीज निघून गेली, पण त्याच बीजेने पुढची जी प्रक्रिया आहे ती पुन्हा पुन्हा चालू ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हे पुढे चालू ठेवण्याची जी प्रक्रिया आहे ती अतिशय महत्त्वाची आहे असं बाबासाहेब या ठिकाणी आपल्याला सांगतात. त्यानंतर त्यांनी अंगुलीमालाचं देखील एक उदाहरणाच्या माध्यमातून समजावलेलं आहे की जो अंगुलीमाल आहे त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये केलेली नकारात्मक विचार आहेत किंवा ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या कशा त्यांनी बदललेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कसा जो आहे तो बदल केलेला आहे, हे देखील त्याच्या त्या गुणांचं किंवा त्याच्या स्वभावाचं जे आहे ते परिणाम आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. किंवा आपण जर बघितलं तर मिलिंद प्रश्न, मिलिंद पन्न ज्याला पालीमध्ये आपण जे पुस्तक आहे ते देखील बौद्ध संस्कृतीचा एक विशेष असा भाग आहे. आणि या पुस्तकामध्ये मिलिंद राजाने जर नागसेनांना क्वेश्चन केलेला आहे की बुद्ध पुनर्जन्म मानते नहीं है तो ये संसरण कैसा, मतलब ये आगे आगे कैसे बढ़ता है. तो ते ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे की नागसेनाने एक उदाहरण देऊन मिलिंदांना, राजा मिलिंदांना स्पष्ट केलेलं आहे की समझो एक आदमी अगर एक दीपक से दूसरा दीपक जला रहा है, मतलब एक जो माणूस आहे तो एका दिव्याने दुसरा दिवा लावत आहे, तर तो पहिला दिवा तसाच आहे का किंवा तो जिवंत आहे का? त्यावेळी राजा मिलिंद जो आहे तो असं म्हणतोय की पहिला दिवा तर नाही आहे, पण पहिल्या दिवाने दुसरा दिवा प्रज्वलित केलेला आहे आणि म्हणून हे संसरण आहे की एकापासून दुसऱ्याकडे जे ट्रान्सफर होण्याची प्रक्रिया आहे हे संसरण आहे किंवा ही नवनिर्मिती आहे किंवा पहिल्यापासून दुसरा असे हे डिफेंडेबल जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे असं या ठिकाणी मानलेलं आहे. आणि त्यानंतर आपण बघितलं तर पुन्हा एकदा उदाहरण दिलेलं आहे की समजा एखादी व्यक्ती आहे, तिला छंद आहे किंवा तिने लिहिलेले एक काव्य आहे किंवा तिने लिहिलेली एक कविता आहे किंवा तिने लिहिलेले एक पुस्तक आहे, तर ते तुम्ही वाचलं असेल तर ते विचार जे आहेत ते कशापासून पुढे आलेले आहेत असं म्हटलेलं आहे. तर हे देखील जे उदाहरण आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ज्या विचारापासून दुसरा विचार आपण वाचतो, ज्या विचारापासून नवीन विचाराची निर्मिती होते, ज्या विचारांपासून विचारांची विचारांनी निर्मिती होते, हे अतिशय महत्त्वाचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतं. आणि त्यानंतर सारीपुत्त आणि महाकोटीत यांच्यामध्ये घडलेला संवाद देखील बाबासाहेबांनी या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी दुधाचं देखील उदाहरण दिलेलं आहे की जे दूध आहे त्या दुधाला जसं की आपण दहीमध्ये परावर्तित करतो किंवा दहीला जसं आपण लोणीमध्ये परावर्तित करतो किंवा लोण्याला जे आपण आहे जे पनीरमध्ये परावर्तित करतो, ही जी परावर्तित म्हणजे एकापासून दुसरा, दुसऱ्यापासून तिसरा, ही जी डिफेंडेबल जी पद्धती आहे तिचा देखील बाबासाहेबांनी आपणाला अतिशय महत्त्वाचा असा उपयोग किंवा एका गोष्टीपासून किंवा एका स्वभावापासून किंवा एका निर्माण झालेल्या आदतीपासून कसा नवीन निर्मितीला चालना मिळते याचं उत्तम असं उदाहरण बाबासाहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकामध्ये देखील भिक्खुनी खेमा आणि राजा प्रसेनजित आहेत या यांच्यामध्ये घडलेला एक संवाद देखील बाबासाहेबांनी अतिशय मार्मिकपणे या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. त्या ठिकाणी राजा प्रसेनजित जे आहे तो कोशल नगरीमध्ये राहत असताना त्या ठिकाणच्या जी विद्वान अशी भिक्खुनी खेमा होती, या खेमे खेमा भिक्खुनींना त्यांनी क्वेश्चन केलेला आहे की तुम्ही सांगू शकता की पुनर्जन्म कशा प्रकारे राहतो किंवा पुनर्जन्म जो आहे तो कसा आहे किंवा व्यक्तीचा पुनर्जन्म म्हणजे नेमकी काय, असं ज्यावेळी राजा प्रसेनजितने त्यांना क्वेश्चन केला त्यावेळी भिक्खुनी खेमिनी देखील त्यांना असं म्हटलेलं आहे की निसर्ग म्हणजे निसर्गामध्ये समजा हा समुद्र आहे, त्या समुद्राचं पाणी किती आहे ते आपण एक्झॅक्ट सांगू शकत नाही किंवा त्या समुद्रामध्ये वाळूचे जे कण आहेत ते किती आहेत ते आपण एक्झॅक्ट सांगू शकत नाही किंवा त्या समुद्राची जी उंची आहे, जी खोली आहे ही किती आहे ही आपण जसं एक्झॅक्ट सांगू शकत नाही, तसंच मानवी जीवनामध्ये पुनर्जन्म त्याच व्यक्तीचा होतो का किंवा जे रूप आहे ते एक व्यक्ती निघून गेल्यानंतर त्याच व्यक्तीचं रूप पुन्हा निर्माण होतं का, ह्या ज्या संकल्पना आहेत त्या शून्य बराबर आहेत किंवा त्या एक्झॅक्ट वर्तवता येत नाही असं प्रकारे वर्णन भिक्खुनी खेमिनीने केलेलं आहे. आणि तोच क्वेश्चन पुन्हा एकदा राजा प्रसेनजित ज्यावेळी भगवान बुद्धांना विचारतो त्यावेळी देखील त्याला अशा प्रकारे सेम उत्तर मिळतं आणि तो समाधानी होतो, बुद्धांना वंदन करतो आणि त्या ठिकाणीवरून आपली रजा घेतो. आणि म्हणून अशा प्रकारे पुनर्जन्म जो आहे तो वस्तूंच्या माध्यमातून किंवा प्रक्रियांच्या माध्यमातून किंवा एका डिफेंडवर दुसरा डिफेंड अशा प्रकारची संकल्पना आहे ती बाबासाहेबांनी या पुस्तकामध्ये मांडलेली आहे. आणि म्हणून पुनर्जन्माच्या नावाने काही बरीच लोकं आहेत ती नाहक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी करत राहतात आणि आपलं प्रचंड मोठं नुकसान करतात आणि वेगवेगळ्या कर्मकांडामध्ये गुंतून आपलं शारीरिक, वैयक्तिक, आर्थिक नुकसान करून घेत असताना आपणाला दिसत असतात. आणि म्हणून बाबासाहेबांनी बुद्धांचा जो हा विचार आहे तो या भगवान बुद्ध आणि त्यांचं धम्म या पुस्तकाच्या माध्यमातून एक अमूल्य असा ठेवा किंवा अमूल्य असं ज्ञानाचं भांडार तुम्हा आम्हापर्यंत लिहून ठेवलेलं आहे. याचा चांगल्या पद्धतीनं अभ्यास कराल किंवा तुमच्या मनातील जे डाऊट असतील ते अजून चांगल्या व्यक्तींच्या माध्यमातून तुम्ही क्लिअर कराल, अशा प्रकारची या ठिकाणी कामना व्यक्त करतो, मंगल कामना व्यक्त करतो. आणि मला जेवढे या पुस्तकाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सांगता आलं, पोचवता आलं, याच्यामध्ये कमी देखील काही जाणवले असेल तर ते तुम्ही वाचाल, अभ्यास कराल आणि हे जे पुनर्जन्माचं बौद्ध संस्कृतीमध्ये कसं चक्र आहे हे समजून घ्याल, अशा प्रकारची मंगल कामना तुम्हा सर्वांप्रती व्यक्त करतो आणि या व्हिडिओमधून तुम्हा सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. जय भीम.